बघा, अमरावती सिसम आहे, निमडा आहे, नंतर आपला ह्याचा आहे, खैराचा आहे, काला सिसम आहे, नंतर आपला बिबडा आहे, बीजे साग त्याला म्हणतात ते आहे, लाल शिशम आहे, सगळे पखवाजामध्ये आहे, ढोलकीमध्ये आहे, तबल्यामध्ये आहे, सगळे कोड अवेलेबल होईल.
हा बरोबर, बरोबर बरोबर. ही दादांनी आता रिपेअर केलेली आहे, बघू शकता नवीन. साऊंड बघू शकता,
ही काकी, ही आजी पखवाजाची शाई भरतात आहे.
पाहू शकता शाई भरण्याचं काम चालू आहे.
म्हणजे आपल्या इकडेच सगळं होतं, आपण काय रेडीमेड मागवत नाही का हे नाही करत, डायरेक्ट खैराचं खोड आहे.
नाही नाही,
नंतर हे ब्लॅक शिशम आहे, बघू शकतात, हे ओरिजिनल काळा. आणि हे तुम्हाला सगळे मटेरियल विथ GST bill मध्ये भेटेल.
खास चिपळूणवरून आले.
हाय नमस्कार, मी संतोष, aathvani kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण गणपती बाप्पाच्या आरतीसाठी भजनासाठी या ठिकाणी आपण तबला व पखवाज व आपण या ठिकाणी हो तर ह्या ठिकाणी आपण बघणार आहोत, पाहणार आहोत aathvani kokanatil. तुम्ही कुठून आलात? हा, कर्जतवरून आले. तर हा ICT कडे. तर छोटालाल Ishwarlal Tabla Merchant या शॉपला आज आपण भेट दिली. आपण मागे देखील याचा व्हिडिओ कव्हर केला होता. छान प्रतिसाद तुम्हाला सर्वांचा मिळाला आपल्या चॅनलवर. तर आज पुन्हा एकदा आलो आपण गणपतीच्या खास आरतीसाठी भजनासाठी लागणारे आपण वाजंत्री पाहणार आहोत. या ठिकाणी तबला, पखवाज आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हे संपूर्ण कुठे आहे यांचं तुम्हाला मी लोकेशन देखील सांगणार आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पाहू शकता Ishwarlal Chhotalal Tabla Merchant हे शॉप आहे. आपण इथे ह्या साईडला बघितलं तर लालबागच्या राजाचं मेन गेट आहे आणि ह्या बाजूला चिंच पोकळी. संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. आतमध्ये जाऊन पाहूया आपण. आतमध्ये जाऊन आपण पूर्ण व्हिडिओ कव्हर करूया. पाहू शकता काम चालू आहे, रिपेयरिंग वगैरे आपल्याला ह्या ठिकाणी करून मिळेल. बघू शकता अशा पद्धतीने खोड तयार केलेला आहे ढोलकीसाठी. ढोलकी, तबला, पखवाज
पाहू शकता भरपूर व्हेरायटी आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. जीत चव्हाण जी दादा आपल्या समोर त्या ठिकाणी आणि ते आपल्याला माहिती देणार आहे. स्वागत आहे दादा तुझं aathvani kokanatil आपल्या चॅनलवर.
नमस्कार.
तर आम्हाला ढोलकी, डगा तबला व पखवाज याबद्दल थोडी माहिती.
अच्छा, आपलं आता कसं आहे, आता महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पा हेच होणार आहे, म्हणजे त्यांचं आगमन होणार आहे.
बरोबर. हा,
तर महाराष्ट्रामध्ये मोस्ट ऑफ ढोलकीच जास्त लागते.
बरोबर
पखवाज आणि ते सगळे कसं आहे, ते सगळे प्रोफेशनल इन्स्ट्रुमेंट झाले.
बरोबर आहे.
त्याला कसं प्रॉपर तुम्हाला त्याचं ताड घ्यायला लागेल, त्या स्वराचे त्याची पेटी घ्यायला लागेल. म्हणजे ढोलकी प्रॉपर आपल्या इकडे चालते. ढोलकी आहे, पखवाज आहे, तबला डग्गा आहे, नंतर ढोलक आहे, सगळे इन्स्ट्रुमेंट आहे.
बरोबर.
मी तुम्हाला एक एक करून दाखवतो, तर तुम्ही बघा.
हा, सुरुवात प्राइस रेंज काय होते?
ढोलकीची स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 3500 पासून चालू आहे. आणि ही मोहगिनीची ढोलकी आहे, मोहगिनी खोडाची ढोलकी.
हा, आणि
ही थोडी चांगली प्रकाराची असते. ही काय नक्षी वक्षी केली असते त्याच्यावर चांगली.
हे सगळं तुम्हीच करून देता?
हो नाही, हे खोड आपल्याकडे बाहेरून बनवून येतात आपल्या फॅक्टरीमधून.
बरोबर.
आपण फक्त त्याच्यावरती आपले पानं लावतात, त्याचे बटन लावतात, ते सगळं आपल्या इथे होतो.
बरोबर. आणि तुमच्याकडे खोड वगैरे सगळे मिळते ह्या ठिकाणी? किती प्रकारचे खोड मिळतात?
हो, खोड सगळं आपल्याकडे बघा, अमरावती शिसम आहे, निमडा आहे, नंतर आपला ह्याचा आहे, खैराचा आहे, काला सिसम आहे, नंतर आपला बिबडा आहे, बीजे साग त्याला म्हणतात ते आहे, लाल शिशम आहे, सगळे पखवाजामध्ये आहे, ढोलकीमध्ये आहे, तबल्यामध्ये आहे, सगळे खोड अवेलेबल होईल.
हा, बरोबर. बरोबर बरोबर. पण ढोलकीमध्ये आणि हे झालं, आता आपल्याला तबला, डग्या तबल्यामध्ये काय साईज पासून सुरुवात पाहायला मिळते?
डग्गा तबला आपल्याला घ्यायचा असतो भजनासाठी 5.5 इंचाचा.
5.5 इंच.
हो, आणि ते कसं आहे, 5.5, 5.25, 5.25चा घेतला तर ते काली 2 20ला जातो आणि 5.5चा घेतला तर ते काळी 1ला जातो तबला.
बरोबर. आणि पखवाजची साईज काय आहे?
पखवाज तर आपले काली 2चीच चालते जास्त, काळी 2 पांढरी 2.
काय? बरोबर
ते आपल्याला 7 इंचची पुडी घ्यायला लागते त्याला, 7 6.75 ठीक आहे, बरोबर.
बरोबर. आणि या ठिकाणी आपल्याला रिपेअरिंग वगैरे सगळं करणं.
हो, रिपेअरिंग तर मेन तर आपलं रिपेअरिंगचंच काम असतो.
बरोबर.
ते सगळे बुवा आपल्याकडून घेऊन जातात, ते रिपेअर करायला आपल्याकडेच आणतात.
हा, नाही नाही, मोठे मोठे प्रसिद्ध बुवा आपले कोकणातले जेवढे पण आहेत ते ह्या ठिकाणी येतात आणि त्यांच्याकडे.
हो, जसे पखवाजमध्ये भवानी शंकर गुरुजी आहे, नंतर प्रताप पाटील गुरुजी आहे खारघरवाले, ते सगळे आपल्याकडेच येतात पखवाजवाले.
बरोबर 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 बरोबर. रिपेअरिंग मध्ये काय काय करतात?
सगळं पखवाज आहे, ढोलकी आहे, तबला आहे. रिपेअरिंग मध्ये शाई लावायची किंवा पुडी बसवायची.
हा,
बघा याच्या आता पुडी लावायची आहे, तर आपण याला कच्ची लावतो.
बरोबर
बघा कशी, अमित त्याला पुडी कशी आहे दाखव जरा, कच्ची आहे का बघा, ही अशी कच्ची पुडी असते.
बरोबर. ही कच्ची पुडी आहे.
हो, नंतर बघा अशी बसवतात त्याच्यावर ही राहिली कच्ची, आणि त्याच्यावर ते आजी लोक चाय भरतात.
त्याच्यानंतर हे बघा हे. हा, शाई भरताना. बरोबर. त्यानंतर
मी ढोलकीचा साऊंड दाखवतो तुम्हाला पहिले.
हा, ही दादांनी आता रिपेअर केलेली आहे, बघू शकता नवीन. साऊंड बघू शकता.
खूप छान.
मला वाजवायला नाही येत, पण आपण ट्यून प्रॉपर करू.
नाही नाही, कडक आवाज कडक आहे.
बघा हे सगळं रिपेयरिंग मध्ये आले. ढोलकी आहे सगळी, ही बघा, ही सगळी ढोलकी आहे रिपेयरिंग मध्ये. चावीला सुलतान गोडनगाव. बघा ही सगळी रिपेयरिंग आहे. ही काकी, ही आजी पकवाजाची शाई भरतात आहे.
पाहू शकता शाई भरण्याचं काम चालू आहे.
म्हणजे आपल्या इकडेच सगळं होतं, आपण काय रेडीमेड मागवत नाही का हे नाही करत, डायरेक्ट सगळं आपल्या इकडे.
नाही नाही, पाहू शकता.
बघा गाड्या, हे ढोलकीचे गाडे सगळे बांधलेले आपले कच्चे,
हे बघा, ह्याची काय प्राइस सुरुवात होते?
नाही नाही कच्चे गाडे असतात हे.
अच्छा,
याच्यावर पूर्ण शाही काम करून नंतर ते आपण 800 रुपयाला विकतो.
बरोबर. हा,
बरोबर ना?
पाहू शकता.
म्हणजे सगळे काम इकडेच होतो. हा प्रॉपर करून द्यायचं, थोडा लेट द्यायचं पण प्रॉपर.
या ठिकाणी जर यायचं असेल तर कसं काय यायचं?
तुम्हाला बघा, तुम्ही चिंचपोकळीवरून आले तर तुम्हाला 10 मिनिटाचा रस्ता आहे, फक्त गणेश टॉकीजचा इकडे यायचं आहे.
बरोबर
त्याच्या बाजूमध्येच आपलं दुकान आहे, Shroff Building मध्ये, Shroff Building आहे, त्याच्यामध्ये दुकानाचं नाव आपला ict lalbaug आहे, Ishwarlal Chhotalal.
बरोबर.
हे सगळे रिपेअरिंगचं बघू शकता तुम्ही सामान.
आणि टायमिंग काय इथलं?
टायमिंग सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत.
हे सगळं रिपेअरिंगसाठी आलेलं आहे.
हो, सगळं रिपेअरिंगसाठी आहे, हे सगळं रिपेअरिंग आहे.
म्हणजे हे रिपेअरिंग मग तुम्ही किती दिवसात करून देता?
हो, आम्ही 4 दिवसात करून देतो आहे.
एका 4 दिवसात.
हो, 4 दिवसात. आणि पकवाचं काम सध्या बंद केलं आहे.
अच्छा,
हो,
पाहू शकता तुम्ही.
ही पण रिपेअरिंगच आहे सगळी, ही पण रिपेअरिंग आहे.
भरपूर लांबून लांबून लोक येताना आपण ह्या ठिकाणी पाहिले.
हो,
आता कर्जतवरून आले होते सुरुवातीला, मी दाखवलं त्यांना.
कर्जतवरून आहे, नंतर खपोलीवरून येतात, नंतर रत्नागिरीवरून येतात.
आणि हा, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमधून देखील मला भरपूर लांबून लांबून कमेंट आले, कोल्हापूर, सोलापूर पासून.
हे बघा, हे सगळे हे कसं, हे काळा सिसम, मी तुम्हाला सांगेन ना, काळा सिसम, हे ओरिजिनल काळा सिसमचा खोड आहे बघा.
हा, हो. हा किती किलोचा असेल?
नाही, असं किलोवरती नसते. आता कसं आहे, मी असं बघायला गेले ना पकवाजामध्ये, तर पखवाज प्रॉपर तुमचा 8-9 किलोचा असतो.
म्हणजे वजन त्याचा हेवी वाटतंय.
म्हणजे तुम्हाला कसं पाहिजे त्याच्यावर आपण करतो.
बरोबर
का जास्त त्याला जास्त हेवी नको तर आपण लाईट वेट पण काढतोय, हेवी पाहिजे तर हेवी वेट काढतो.
बरोबर.
बघा, हे लाल सिसमचा खोड असतो, म्हणजे जे ओरिजिनल खोड आहे ते ओरिजिनल खोड आहे, लाल सिसम.
हे लाल सिसम, लाल सिसम पाहू शकता.
हे ओरिजिनल लाल सिसमचा खोड आहे. आणि हे अमरावती सिसमचं खोड आहे सगळे. हे ते काका करतात ते, हे नंतर असे बनणार बघा. हे नट लागणार, हे कोरे खोड असतात, त्याला असं पट्टी लागणार, असं हुक लागणार, हे सगळं लागणार त्याला.
बरोबर. जास्त करून तुमच्या इथून काय विकलं जातं? ढोलकी, पखवाज?
नाही, कसं आहे, माझा ऑफ सीझन मध्ये पखवाजचं काम जास्त असतो.
बरोबर,
हा, आता गणपतीमध्ये ढोलकीचं काम जास्त असतं.
जास्त असते. म्हणजे हे आरतीसाठी आपल्याला गणपती बाप्पासाठी आरतीसाठी.
हो, पखवाज, हो, आरतीसाठी ढोलकीचं काम खूप जास्त असतं. तुम्हाला आणखी दाखवतो माझ्याकडे, या तुम्ही.
चला बघूया पुढे. आणि आता आपण गोडामवर आलोय. पाहू शकता ह्या ठिकाणी यांचा गोडाम आहे याच बिल्डिंगमध्ये.
आपण आलो इथून वरती आहे दुसऱ्या माळ्यावर.
हे सगळं तुम्ही पाहू शकतात. हे पण सगळं रिपेअरिंगचं आहे आपलं. म्हणजे आपण प्रॉपर करायचा एवढा प्रयत्न करतो की प्रॉपर झाले पाहिजे सगळे इन्स्ट्रुमेंट.
खूप मोठा गोडाऊन आहे, भरलेला आहे संपूर्ण वाद्यांनी.
आणि हे पकवादी आहे जे रिपेअरिंग जे आहे, हे मोहगिनीचे खोडं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे हे काय, हे हाताने कोरून बनवतात खोडं, हे मोहगिनीचे
वाव, बघू शकता किती मेहनत आहे ही, मेहनत.
हे हाताने कोरून बनवतात. हे म्हणजे हे सगळं कसं आपण, हो येस
आणि हे बरेच वर्षापासून काम करताय तुम्ही आणि तुमच्या वडिलांच्या.
वर्ल्ड म्हणजे कसं होतं, पहिले आमचं दुकान म्हणजे तिकडे होता, आपला परेलला होता.
हा
परेलला 90 इयर्स अगोदर होता, 90 वर्ष अगोदर.
बरोबर.
ते सिनेमाचं नाव जे पहिले प्रीमियर आहे ना आता, पहिले धरती सिनेमा होता, त्याच्या समोरच होता छोटालाल गोविंदजी करून आपलं दुकानाचं नाव.
हा हा बरोबर बरोबर. हा
म्हणजे आता आपली 5th generation चालू आहे, 4th 5th जनरेशन.
बरोबर, तेच खूप जुनं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर आणि Address मी देणार आहे. थोडेसे बिझी असतात दादा, पण ते तुमचा कॉल नक्कीच उचलतील.
मी तुम्हाला आणखी दाखवतो
हा चला अजून बघूया. इथेच बाजूला एक अजून एक गोडाऊन आहे, पाहू शकता.
बघा, ह्याच्यामध्ये सगळे धुमे आहे आपले केलेले रेडी, म्हणजे गणपतीचा अगोदर करतात आपण बसून.
हा बरोबर.
आणि तुम्हाला दाखवतो, बघा, हे खैराची ढोलकी आहे, ही खैर आहे, येस खैराची ढोलकी आहे, खैराचं खोड आहे.
खैराची.
नंतर हे ब्लॅक शिशम आहे, बघू शकतात, हे ओरिजिनल काळा. आणि हे तुम्हाला सगळे मटेरियल विथ GST bill मध्ये भेटेल.
वाव,
येस, म्हणजे असं नाही की तुम्हाला ते कच्चा वक्क बिल देऊन टाकणार, ह्याचं सगळ्यांचं तुम्हाला GST bill भेटेल. आणि हा ह्याचे सांगतो, मला काय टेन्शनच नाही.
कमीत कमी प्राइस सांगू शकतो आपण? हा बोला बोला.
बघा, ह्याची प्राइस तुम्हाला 18,500 पडेल ही ढोलकी, आणि तुम्ही खैराची घेतात तर 20,500 पडेल.
हां
हो, ब्लॅक शीशमची ढोलकी माझ्याकडे 20 एक रेडीमध्ये असतातच, म्हणजे खोड असतातच, त्यांना फक्त सिलेक्ट करून 2-3 दिवसात मी देऊ शकतो.
बरोबर. हा तिसरा गोडाऊन आहे, पाहू शकता.
बघा, हे कच्ची ढोल आहे, म्हणजे भांगला ढोल म्हणतात ना ते आहे.
हा हा हा
नंतर हे तांबा पित्त्याचे ताशे आहे, आपले इकडे घडवलेले ताशे आहे ओरिजिनल.
बरोबर बरोबर.
नंतर हे ढोलक आहे थोडे रेडी केलेले आपण गणपतीच्या अगोदरचे.
हो गया. ढोलक सुद्धा या ठिकाणी.
नंतर हे सगळे डग्गे आहे, हे डग्गे तुम्ही बघा,
हा पितळच आहे.
हो पितळ, ओरिजिनल पितळ.
वा,
नंतर हे सगळी बॅग आहे, तुम्ही बघू शकता पकवाजाची,
हे बघा कवर आपण जे बोलतो.
हे कव्हरसाठी स्पेशली आहे, म्हणजे हे दबले वबले नाही जाण्यासाठी आपण स्पेशली हे इकडे ठेवतात हे बॅग.
हा बरोबर. हे ह्याची काय प्राइस आहे?
हे प्रॉपर एकदम. हे बॅगेची किंमत 1500 रुपये असते.
1500 रुपये.
हो,
तुमची अशी ऑनलाईन वगैरे सेलिंग वगैरे आहे का?
हो, येस, ऑनलाईन आपलं आहे, सेलिंग आहे ऑनलाईन, येस.
आहे ना? ते आपण साईड वगैरे सांगू शकता की मेन्शन करू?
नाही, ते कसं डायरेक्ट माझं ऑनलाईनचं काम कसं असतो तर तुम्हाला आहे ना मला कॉन्टॅक्ट करायला लागते.
चालेल.
समजा बाय चान्स, त्यासाठी सॉरी आहे की आम्ही फोन नाही उचलला, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ.
चालेल.
आणि जे तुम्ही आम्ही तुम्हाला PDF पाठवणार त्याची, ढोलकीची तर ढोलकीची PDF असेल, पखवाजची तर पखवाजची PDF असेल, त्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करून तुम्हाला जे आवडते ते देऊन, महाराष्ट्रामध्ये असेल 500 रुपये कुरिअर घेतो आम्ही, आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर 800 रुपये कुरिअर.
बरोबर. बरोबर, धन्यवाद.
हो, येस.
आणि या दादा या ठिकाणी आलेले आहेत. कुठून आलात तुम्ही?
आलोय देवरुख रत्नागिरीमध्ये.
देवरुख रत्नागिरी. ढोलकी घेण्यासाठी.
आज जितूदाकडे आलोय,
आज ढोलकी घेण्यासाठी. जरा आम्हाला वाजून दाखवता काय?
वाजून दाखवतो. बघूया आता जितून कसं टोनिंग लावली ते.
हा बघूया. हा खूप छान वारकरी ठेका ऐकतोय आपण. ढोलकीचा आवाज तुम्ही ऐकू शकता. खूप छान, धन्यवाद दादा.
या ठिकाणी आपण बघतोय पांडू दादा सुतार आहेत, प्रसिद्ध आहेत वाजपी. हा रामचंद्र घाणेकर बुवा यांच्या शक्तितुरा भजनामध्ये वाजवतात. हे शक्तितुरा जाकडी मध्ये वाजवतात, हे पाहू शकता. आता आपल्याला जरासा एक ठेका दाखवणार आहे वाजून. खास चिपळूणवरून आले. ढोलकी बघू शकता काय वाजते ती. धन्यवाद दादा.
सो आज आपण Ishwarlal Chhotalal Tabla Merchant या शॉपला भेट देऊन गणपती बाप्पाच्या आरतीसाठी भजनासाठी लागणारे आपण या ठिकाणी ढोलकी, पखवाज, डग्गा तबला या देखील यांची आपण माहिती घेऊन आज हा व्हिडिओ आपण कव्हर केलेला आहे. तुम्ही नक्की या आणि या शॉपला भेट द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.